आत येतोय. जरा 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 साईड द्या ना. अरे वा. हो, शाबास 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 शाबास. टाळी वाजवून स्वागत करा. आप आहे बहार आहे. नंबर एक चा पैलवान kiran bhagat मानवंदनेसाठी आखाड्यावरती आलेला आहे. हा बघा, जरा जरा दीपक भाऊ बाजू लोक बसा. हो हो हो, हलगे जरा ऐका. वायदंडे वाजता जरा किरणला हातात हात धरून पुढं आणा. रावत्यांना या शिराळा उत्तर भागात ही पहिलीच कुस्ती आहे. फोटो सेशन चालू झालेला आहे. सुधीर भाऊ जरा किरणला इथं कॅमेऱ्याच्या समोर आणा ना. महाराष्ट्र केसरीचा आशेचा किरण सातारा जिल्ह्याला लावून राहिलेला kiran bhagat.
दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं.
बोला.
ज्यावेळी kiran bhagat स्वतः उपमहाराष्ट्र केसरी झाले त्यावेळी कल्याणमध्ये मोठी मिरवणूक काढली होती.
अगदी बरोबर.
आम्ही जातीनिशी पैलवान म्हणून उपस्थित होतो.
हो बघा, हो हो,
अभिनंदन kiran bhagat. त्यावेळची कुस्ती बघण्यासारखी होती आणि ते किरण भगतने आमच्या डोळ्याची पारणं भेटले, त्याबद्दल आम्ही kiran bhagat पुन्हा एकदा पैलवान ग्रुप टाकवे यांच्या वतीनं अभिनंदन करत आहे.
जरा आत घ्या. हा बघा,
आणि
सुदाम रावते, सुदाम रावते सीएसटी संपर्क साधायचा आहे.
त्यांनी आमच्या पैलवान ग्रुपचा प्लस आमचे मित्र मनीष पाटील, योगेश रावते यांचा सन्मान राखून स्वतः किरण भगतने इथं यायचं असं ठरवलं आणि त्यांनी स्वतः इथं आले, त्याबद्दल पुन्हा एकदा अभिनंदन देतो.
अगदी बरोबर. टाळीच्या गजरात स्वागत करा. जरा इतिहास ऐका, खाते उतारा ऐका, सात बारा ऐका. किरण जरा आत सर, किरण आत बघा, बारकाव्यानं ऐका. हा पहलवान हो, जरा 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 सुधीर भाई नाही बाळा, तुझं काय काम आहे बाळा? किरण बर करतोस का कुस्ती तू? हो पुढं जरा मागे ना मग. हा बघा,
तानाजी चौरे आप्पा मैदानात या. तानाजी चौरे आप्पा,
एक मिनिट ऐका ना दीपकांना. पहलवानांचं नाव kiran bhagat, गावाचं नाव मोही, तालुक्याचं नाव माण आणि जिल्ह्याचं नाव सातारा. महान मल्ल सुप्रसिद्ध पैलवान नारायण भगत यांचा चिरंजीव आहे. दोन हजार सतराचा उपमहाराष्ट्र केसरी आहे. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुण्याला सराव करतोय. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव चे अर्जुनवीर जागतिक कीर्तीचे पैलवान काका पवारांचा पट्टा आहे. आजच्या मैदानात नंबर एक ला लढणार आहे पैलवान kiran bhagat. हात वरती करावं, सर्वांनी टाळी वाजवून टाळी वाजवून स्वागत करा.
तानाजी चौरे आप्पा मैदानात या.
नंबर एक चा पैलवान आज आला. खरंच.